मित्रांनो, आपण जे इथे आलो ना, तर मग आपल्यासोबत मंदिराचे अध्यक्ष असत, म्हणजे ही मंदिराची संस्थान असत ना, त्या संस्थानाचे अध्यक्ष असत, उपाध्यक्ष आणि सचिव असत.
भारी आहे, 50 रुपये 50 रुपये झाला, भारी आहे ना.
काय आकाश पाळणा, इकडे जिकडे तिकडे आकाश पाळणे.
आता घ्या.
एवढी मोठी जत्रा ही. हा मग बापा, त्या गर्दी, अरे भरपूर कचाट मोठी आहे. एवढी मोठी यात्रा तर कुठे बघितलंच नाही.
नाही, यात्राच नाही कुठं.
हा, तर मग आपल्या सोबत भेटले तसं बाबू. तर मग हे तुझं नाव काय बाळा? सार्थक. तुझं? सावली, श्रावणी. आणि तुझं नाव? आणि तू पंढरपूर होणार. काय नाव? शिंदे. अरे पूर्ण नाव? समाधानमुळे. तुळजापूरवरून आले. पंढरपूर, तुळजापूर, तो माणूस आलेला सातारावरून. एवढी मोठी जत्रा आपण प्रथमच बघतो. ही जत्रा खरोखर माझ्यासाठी पण एक नवलच असा, कारण हे स्वीट आहे इकडचे फेमस आहेत, बरोबर ना? इकडचे हे स्वीट फेमस आहेत, तर मग ते घेतलो आपण.
ते हे कसं रे, हे म्हैसूर
चला, हायसरले हायसरच बनवतात. आपण जसे बोलतो ना खाजा वगैरे बनवतात, तसे हे इथले इथे बनवतात.
ते स्पेशल म्हैसूर नाही बनवलं काय? स्पेशल म्हैसूर नाही बनवलं.
आपण आत्ता जे आलो ना, तर मग तेलवणे हॉस्पिटलचं नाव भरपूर कल्याणमध्ये फेमस आहे. यश रोटे, यशचं सगळ्यात पहिलं दुकान मंदिराच्या समोर असा. जर इलात ना तर मग यश तुमका हैसर भेटतो. तर मग आपण जे बोलतो ना की खांब लिंगेश्वर, तर त्यातला जे खांब आहे ते इकडे आणि लिंगेश्वरांचं मंदिर तिकडे. समोर आरसा असा, आरशातच बघा दर्शन दाखवतो. सगळे, अरे बाबा,
बघ, गर्दी बघ मुंबईला. आणि एक बस आली आता.
अजूनपर्यंत लाईन काही संपली नाही. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत आज असत पाटील, यांचं खरं नाव असेल तर ते बांगर, बरोबर ना? हां, रवी बांगर, रवींद्र असा ना, रवींद्र बांगर. तर मग ते असा त्यांचं गाव आहे आणि त्यांच्यासोबत आपण इलाव म्हसोबाच्या जत्रेक. तर म्हसा ही जत्रा आपल्या या अखंड म्हणजे जो खंड असा ना, त्या खंडातली सगळ्यात मोठी जत्रा मानली जाते आणि ती तर दिसत असा. तर मग एवढी मोठी जत्रा बघितलं त्याचं कारण असे आहे की खांब लिंगेश्वर हे मंदिर आहे आणि त्याचा खांब आहे आणि लिंगेश्वर म्हणजे महादेवांचं मंदिर आहे आणि हे स्वयंभू देवस्थान आहे, जागृत देवस्थान. तर ते बहु केला होता. तर चला यांच्यासोबत आपण जत्रा बघूया आणि मग हे कसं वाटलं ना ते सांगा. चला आपण हे पुढे जाऊया.
बस नाही ना मेलो. कल्याणची अलग असेल, ठाण्याची अलग असेल.
नाही, भरपूर गर्दी आहे. एवढी गर्दी तर कुठे बघितलीच नाही.
काय शेठ?
साधारणतः 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावरती असणारं पार्किंग आहे ना, त्याच्यावरनं समजेल ही पार्किंग ही फक्त गर्दी आहे बससाठी आणि त्याची लाईन पार बाहेरपर्यंत गेली आहे तिकडे.
मग आता यात्रा तिकडे भरते मैदानात.
आता यात्रा बघूया चला. अजूनपर्यंत जी बसची लाईन आहे ती इथपर्यंत आली. हे बघा मिठाई ह्या त्या सगळ्या. अरे बाबा,
बघ गर्दी बघ मुंबईला. आणि एक बस आली आता.
अजूनपर्यंत लाईन काही संपली नाही.
आपल्याला बेवारस किंवा संशयास्पदरित्या वस्तू दिसल्यास अथवा आढळल्यास आपण तात्काळ
या म्हसा चौकापर्यंत तर येतच नाही काय.
दोन ब्लँकेट घेऊन जाऊ.
बरोबर बोलले मी.
हा
हे एशिया खंडातील सगळ्यात मोठी जर जत्रा असेल तर मग ही आहे म्हसा आपल्या. अरे बाबा, पण बघूया पुढे जाऊन कशी काय आहे ती. ब्लँकेट पूर्ण जत्रा दिसते. अजूनपर्यंत मंदिर भरपूर उशीर आहे. ब्लँकेट एक आहे. सगळ्यांचा व्हिडिओ येईल ना, व्हिडिओ फ्री मस्त येणार.
हा तो कसं रे, कशी जोडी आहे?
आत्ता इथे येत आहे म्हसा यात्रा.
मंदिर
मंदिराचा प्रवेशद्वार आहे. फक्त मिठाई आहे, फक्त मिठाई, मिठाईचाच वास येतोय फक्त.
हा नुसतं मिठाई, ताजी ताजी मिठाई गरम.
ताजी मिठाई एकदम
मसाली फेमस
है ना.
फेमस मिठाई.
सगळे चिरोटे आहेत, त्यांना चिरोटे बोलतात, चिरोटे.
हा हा
खंड आशिया, खंड एशिया.
थांबले.
हा हे मंदिर आहे. अरे वा, मंदिर आहे. आपण मंदिर बघण्यासाठी आलो. तर हे मंदिर आहे सर, भरपूर मोठं मंदिर आहे.
अरे वा, आज मोकळा आहे सगळा.
वीसला एक का दोन?
महादेव महादेव महादेव.
काय?
चला चला, का फोटो काढला? हो या आय यो बसला या. चला आता पुढे जातो पटापट, आज गर्दी नाही आहे. महादेवाचं हे पण देवस्थान, महादेवाचं हे हा जो देवस्थान असं ना, जर ह्या किती वर्ष जुनं असत माहीत नाही. आपण याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया, कोणतरी असतात त्यांच्याकडून ह्याची माहिती पण घेऊया.
हे बघ इकडे.
इकडून ह्यापासून ही जत्रा आहे ना, सगळ्यात मोठी जत्रा.
हा, आणि सगळे मोठं.
आता मी तर मानत होते की कुणकेश्वर आपली जी जत्रा आहे ती कुणकेश्वरची जत्रा मोठी असतात, पण त्याच्याहून पण ही 10 पटीन मोठी असणारी ही जत्रा असतात.
हो मग हा?
आपण इकडून आलो. हे खांबलिंगेश्वर मंदिर असा शंकर महादेवांचा अजून एक प्रसिद्ध देवस्थान. भरपूर मोठं असं असणार आहे, खूपच छान. पुढे आता आतमध्ये काय करू देतात त्याचा माहीत नाही. 1 रुपया सुट्टा आहे ना,
111 आहे ना.
आपण 111ची पावती फाडली. आमचे पाटील साहेब असत ते बघा, पाटलांनी पावती फाडल्यानी आणि पुढे चाललो. पुढे गेलो तर मग पुढे दानपट्या बघा कशा प्रकारे आहेत ते. मी आत्तापर्यंत आपण एवढी जी देवळा केला ना, तर त्या देवळातला असणाऱ्या दानपेट्यांमध्ये ही एक वेगळी दानपेटी जी पारदर्शक ठेवलेली आहे. मंदिरात असल्यावरती सगळ्यात पहिला श्री गजाननांचा दर्शन होता. त्याप्रमाणे पाटलांनी गणपती गोंडो वाहिले यांनी पुढे चालले दर्शन घेऊन. तदनंतर महादेवांच्या दारात जर नंदी नसत तर मग ते मंदिर पूर्ण नाही होत. एकच अपवाद असा, एकच मंदिर असा ज्या ठिकाणी महादेवांच्या मंदिरात नंदी नाही आणि 2 शिवलिंग असत तैसर. हे बघा, चला पाटलांनी ते पण पूर्ण केले नाही. आणि पुढे हे मुख्य प्रवेशद्वार गाभाऱ्याचा. आपण आता मुख्य गाभाऱ्यात पोचतो. हे गाभारा असत. अरे वा, खूपच छान. चला चला चला, समोर आरसा असा, आरशातच बघा दर्शन दाखवतो.
चला पाटील, चला.
मावशी घ्या, वाकून घ्या, बसू नका मावशी खाली, चला पुढे.
काही बाजूला व्हा, एक साईडला. मित्रांनो, आपण जे इथे आलो ना, तर मग आपल्यासोबत मंदिराचे अध्यक्ष असत, म्हणजे ही जी मंदिराची संस्थान असत ना, त्या संस्थानाचे अध्यक्ष असत, उपाध्यक्ष आणि सचिव असत. तर मग आपण त्यांच्यासोबत बोलूया, त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया की हे मंदिराच्या बद्दल काय माहिती आहे ती. तर मग सर सांगा मंदिराबद्दल थोडीफार माहिती जी असेल ती.
ही यात्रा पौष पौर्णिमेला सुरू होते. ही यात्रा जवळजवळ या यात्रेला 350-400 वर्षाची पार्श्वभूमी आहे. आणि ही यात्रा जवळजवळ एक महिना चालते.
हो.
आणि ह्या यात्रेमध्ये जवळजवळ महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटक या आंध्र प्रदेश या इथून मोठ्या प्रमाणात व्यापारी येत असतात.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. लवकर आपण आणि त्यांच्या धर्मपत्नी
अरे वा.
आणि रायगड, ठाणे आणि पुणे या
आप्पा हे उपजिल्हा प्रमुख
हा.
शेजारील जिल्ह्यातून फार
आहेत शिवसेना उबाठा गटाचे
हा.
मोठ्या प्रमाणात शेतकरी येतात आणि ही यात्रा शेतकऱ्यांची आहे.
अच्छा.
आणि ही यात्रा हे शंकराचं स्वयंभू देवस्थान आहे.
आणि त्यांच्या धर्मपत्नी या मागील
हा. अरे वा, खूपच छान.
त्यांच्या धर्मपत्नी या सरपंच, माजी सरपंच स्वतः या
शंकराचं स्वयंभू देवस्थान म्हणजेच महादेवांचं हे स्वयंभू देवस्थान असलेली ही जी यात्रा आहे ना,
हे शिवसेना उबाठा
उपसरपंच आम्ही या
ही मशेत.
गटाचे जिल्हा उपजिल्हा प्रमुख.
मंचावर स्वागत करतो करत आहोत. तसेच संतोषजी सुरोशे
अच्छा, उपजिल्हा प्रमुख. नमस्कार सर. तर मग ही जी यात्रा आहे ना, ही खूपच मोठी यात्रा भरली जाते आणि
असं नक्कीच आम्हाला जाणवत आहे, कारण म्हसोबाला जो भेटायला येतो तो नक्कीच त्याची परतफेड करण्यासाठी येतो.
खरोखर म्हसोबाची जत्रा असणारं हे पहिलं देवस्थान खूपच छान प्रकारे जी आपण बोलतो ना, तर मग ही मांडली आहे सर.
धन्यवाद साहेब तसेच शिरोशे साहेब. आमच्या ट्रस्टीचे, खांबलिंगेश्वर ट्रस्टीचे श्री श्याम अनंत शेट्टे काका उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं सत्कार. मायाची प्रेमाची आपुलकीची शाल उबदार शाल आहे, बरोबर घेऊन जायची साहेब.
सत्कार मग
तसं प्रेमाचं प्रतीक असलेलं पुष्पगुच्छ, तसंच मान आहे श्रीफळाचा मान, कमीत कमी श्रीफळ बरोबर घेऊन जायचं असतं, असं एक नियम आहे.
चल चल
शाल तर सध्या कोणी नेत.
झाले.
म्हसोबाला भेटा, आजचा म्हसोबा खरा होता नक्कीच तुम्ही.
तर मग आपण जे बोलतो ना की खांब लिंगेश्वर, तर त्यातला जे खांब आहे ते इकडे आणि लिंगेश्वरांचं मंदिर तिकडे. तर ही जी प्रथा जी प्रचलित झाली ना, त्याचं कारण बघा, हे मुख्य प्रथा कारण हे आहे की इकडे खांब आहे आणि तो लिंगेश्वर आहे. तर असं हे खांब लिंगेश्वराचं मंदिर हे भरपूर प्रसिद्ध असं
कोणती कन्या आमची म्हसोबा, परंतु 11 लाखाचा आकडा इथे पार केलेला आहे आजच्या हळदीच्या उत्सवामध्ये.
हे असणार आहे. या खांबाला आलिंगन दिलं जातं
गाभाऱ्यामध्ये फुटला जाणारा आजचा आमचा हा म्हसोबा.
हे अशा प्रकारे.
हे बघा, खांबलिंगेश्वर देवस्थान म्हसा. ह्या म्हसोबाच्या जत्रेत जेवढी गर्दी असतात तेवढी खंयच नसतात. चला, आता तुझं नाव कसं?
यश रोटे. यश रोटे.
यश रोटे. यशचं सगळ्यात पहिलं दुकान मंदिराच्या समोर असा. जर इलात ना तर मग यश तुमका हैसर भेटतलो, कारण त्याच्यात थंयसर आपण हे केलेलं. आणि हे कोण आहेत? पप्पा. यशचे पप्पा असतात. तर मग हे मंदिराच्या समोर असणारं नारळ, फुलं, अगरबत्ती वगैरे घेणारं नवसाचे दुकान आहे, तर ते त्यांचं असतं. चला आपण हैसरना पुढे जाऊया, आता निघूया हैसर. धाराशिवरून आलेले आहेत हे कोकणासाठी काय पण. अरे वा. तर मग आपल्या सोबत भेटले तसं बाबू. तर मग हे तुझं नाव काय बाळा? सार्थक. तुझं? सावली? श्रावणी. आणि तुझं नाव? स्वरा. तर मग ह्या जत्रेत जण भेटली आपल्याला आणि आता ह्यांनी खरोखर खूप छान वाटलं की ह्या लोकांनी स्वतःहून हा आवाज दिला. चला ठीक आहे, भेटूया नंतर आपण पुन्हा. कोकणासाठी काय पण चालेल, ठीक आहे, thank you. बरे, चालेल चालेल, thank you. तर मग आपण धाराशिवचे जे हे आलेले आहेत ना, मागच्या 25 वर्षापासून या जत्रेत येतात खास प्रसाद घेऊन, आणि ते प्रसाद घेऊन जे आले ना ते आपण आज बघितलं आहे सर. खूपच छान, म्हणजे एवढ्या लांबून पण येतात. आणि हा असंच आहे की हैसर येणारे जे पर्यटक किंवा म्हणजे जे भाविक येतात ना ह्या दर्शनासाठी, ते कर्नाटक असेल, आपला महाराष्ट्र असेल तर पूर्ण महाराष्ट्रातले येतातच, पण कर्नाटक असेल याच्या आजूबाजूचे अजून जे आहेत ना, जसं की गोवा असेल, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, तिकडून देखील इकडे माणसं येतात. ही येणारी भाविकांची गर्दी आणि ही श्रद्धा हैसर आपल्या भरभरून अशी बघूक मिळतात. खूपच छान प्रकारे असं. पुढे जाऊया आपण, पुढे बघूया काय आहे ते. पंढरपूरवरून आलेला हा माणूस आहे आणि आपण हेच बघूया. एवढा मोठा पाटील खाणार आहे का? गोड जास्त झालंय तुम्हाला ना? बघा आता हे खाजं जे आहे ना, हे खाजं आपण टेस्ट करूया. आणि तो पंढरपूरवरून आला, काय नाव? शिंदे. अरे पूर्ण नाव? सौरभ शिंदे. सौरभ शिंदे पंढरपूरवरून आला. आणि ह्या गोष्टी बघा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे बघूक मिळतात की दूर दुरून आलेल्या या भाविकांचे, म्हणजे ह्याने तर पोटा पाण्यासाठी आलेले आहेत. पण मग चला आपण हे आता पुढे जाऊया. पाटील फिरतायत, पाटलांच्या सोबत मी फिरतोय. तुळजापूरवरून प्रसादाचे हे जे पेढे आहेत ना, ते पेढे घेऊन आलेला माणूस आहे. नाव काय दादा? नाव काय? नाव काय? नाव? समाधानमुळे. तुळजापूरवरून आले. पंढरपूर, तुळजापूर, तो माणूस आलेला सातारावरून. एवढ्या लांबून लांबून येणारे ह्या ठिकाणी आपल्या भरपूर भाविक भेटतात. त्याच्यासोबतच हे पोटा पाण्यासाठी येणारे हैसर माणसं भेटले आपल्या. चला.
आपल्या आशिया खंडातली सगळ्यात मोठी जत्रा आपण आज हे बघतो आणि हे अनुभवण्यासाठी खास या जत्रेच्या दिवशी आलो. तर मग ही जत्रा म्हणजे प्रचंड मोठी असा आणि या जत्रेत येऊन जे भाविकांची सध्याची जी आपण बघतो ना की काही गोष्टींसाठी आतुरता असतात, त्याच आतुरतेक आपण बघतो तर मग आपल्या पण ह्या अनुभव हे खूपच वेगळे वाटलेत आज घेतलेले आहेत ते.
ये इकडे पड, ये बघ, इकडे ये, इकडे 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 इकडे
या अशा प्रकारचे अनुभव अजून पुढे बघूया. आता आता हे बघा, ही वरच्या साईडला आणि हे खाली आहे.
हे बघा.
अरे बाप रे, खरोखर ही प्रचंड एवढी मोठी जी ही खांबलिंगेश्वर हे देवस्थान म्हणजेच महादेवाचं हे जे देवस्थान असं आहे, खूपच मोठं देवस्थान आहे. एवढी मोठी जत्रा आपण प्रथमच बघतो. ही जत्रा खरोखर माझ्यासाठी पण एक नवलच असा. फिरून आपण पुन्हा त्याच ठिकाणी आलो. हे बघ, आपण आलो तर मग हे प्रसादी म्हणून इकडून घेतली, कारण हे स्वीट आहे, इकडचे फेमस आहेत, बरोबर ना? इकडचे हे स्वीट फेमस आहेत, तर मग ते घेतलो आपण.
हे कसं रे, हे मैसूर
चला, हैसरले हैसरच बनवतात. आपण जसे बोलतो ना खाजा वगैरे बनवतो, तसे हे इथले इथे बनवतात.
हे स्पेशल मैसूर नाही बनवलं का? स्पेशल मैसूर नाही बनवलं.
आपण आत्ता जे आलो ना तर मग तेलवणे हॉस्पिटलचं नाव भरपूर कल्याणमध्ये फेमस आहे आणि त्यांचं तिकडे फेमस आहे. पण मग हे जे गोड आहे ना मिठाई, त्या मिठाईमध्ये पण तेलवणे नाव फेमस आहे आणि हे नाव फेमस आहे ते हे बघा, हे मॅडम असत आणि यांचं स्टॉल असत तेलवणे मिठाईवाले. तर मग ह्या जत्रेत आपलं हे पण बघूक मिळालं. चला आपण हैसरना पुढे जाऊया. प्रसादवाले इकडे असत. हे जर बघितलं तर मग याच्यावरनं समजत बघा.
किती यात्रा? हा
अरे भरपूर कचाट मोठी आहे, एवढी मोठी यात्रा तर कुठे बघितलंच नाही.
हा, नाही, यात्राच नाही कुठं.
हा, एवढी मोठी यात्रा कुठेच नाहीये.
नुसतं मुरबाडचं नाही ना, पूर्ण शहापूर तालुका, मुरबाड तालुका, कल्याण तालुका पूर्ण येतो ना.
हा, अरे सगळं येतो ते येतो, पण मग कर्नाटका, आंध्र प्रदेश, गुजरात, राजस्थान सगळीकडून येतात ना, सगळ्या राज्यातून, अर्ध्याहून जास्त राज्यातून येतात इथे.
50 भारी आहे, 50 रुपये.
काय
कांद्याला कसाला भारी आहे ना.
हा आकाश पाळणा, इकडे जिकडे तिकडे आकाश पाळणा आहेत.
50 रुपये, मागचे 150 200 होता.
एवढा स्वस्त काला ठेवला? सगळ्या मोठा मोठ्या दुकानं आहेत आखी. अरे बाप, सगळ्यात मोठा होणारा कुंभचा मेळा आणि त्या मेळ्यासारखाच हे आहे. जर इथे कोण विसरला, हरवला तर मग शोधता शोधता नाकी नऊ.
ज्येष्ठ नागरिक यांची काळजी घ्यावी.
हा.
आपल्याला किंवा संशयास्पदरित्या वस्तू दिसल्यास अथवा आढळल्यास आपण तात्काळ Mhasa police चौकीशी संपर्क साधावा.
बघितला, तेच सांगता ते पण.
धन्यवाद.
भरपूर मोठा आहे.
आपण आपल्या मौल्यवान वस्तू,
इकडे हे मौत का कुवा आहे.
दागिने सांभाळून ठेवावे. लहान मुले, वस्तू दिसल्यास अथवा आढळल्यास आपण तात्काळ Mhasa police चौकीशी संपर्क साधावा. धन्यवाद. Mhasa यात्रेच्या निमित्ताने आलेल्या
पाटील विचारतात कसं वाटलं, तर मी ते त्यांना तेच सांगतो की जाम भारी वाटला. एवढ्या मोठ्या जत्रेने आलो आणि ठिकठिकाणी चौकी केल्या आहेत. सुपा आहेत, टोपल्या आहेत, छोट्या आणि मोठ्या टोपल्या आहेत.
परत फॅमिली आहे ना.
आतापर्यंत बघितलं आपण हैसर भरपूर मोठा बाजार आहे हा. हाच बाजार म्हणजे ही जी जत्रा आहे ना, ही जत्रा किती मोठी आहे ना ती आपल्या हैसर ना पुन्हा बघू. एवढी मोठी जत्रा ही. हा मग बापा त्या गर्दी आता एवढी मोठी आहे, जेवढी इथपर्यंत आलो तेवढीच त्या पलीकडच्या बाजूला पण आहे, तेवढीच त्या दुसऱ्या साईडला आहे, ह्या साईडला आहे, म्हणजे असे चारही बाजूक आहे. ही प्रचंड मोठी यात्रा असेल. चला पुढे बघूया आपण.